बाळा, तू आयुष्यभर फक्त धावतच आहेस, काहीतरी मिळवण्यासाठी, कधी पैशांसाठी, कधी नात्यांसाठी, कधी ओळखीसाठी, तर कधी मान सन्मानासाठी. तुझी धडपड, तुझी धावपळ ही सतत चालूच आहे. पण तू जरा एक क्षण थांब आणि विचार कर, जे तुला मिळवायचं आहे ते खरेच तुला आनंद देईल का? तू जे मागत आहेस, ज्या तुझ्या इच्छा आहेत, त्या सगळ्या इच्छांच्या मागे एकच मूळ आहे की मी समाधानी व्हावे, मी सुखी व्हावे. पण बाळा, ते सुख बाहेर कोठेही नाही, तर ते सुख आमच्यामध्ये आहे आणि आम्ही तुझ्यामध्ये आहोत. त्यामुळे इकडे तिकडे कोणत्याही गोष्टींमध्ये तू तुझे सुख शोधू नकोस. ते सुख तुझ्यामध्येच आहे, आमच्याकडे आहे, आमच्या चरणांशी जोडलेले आहे. तू फक्त आमच्याच इच्छेमध्ये इच्छा मानून चाल. तुझ्या प्रत्येक इच्छेचे मूळ तू आमच्याकडे ठेव. तुला जर कधी काही मागायचे असेल, तुला काही ठरवायचे असेल, तुला काही घडवायचे असेल, तर ते आधी आम्हाला सांग. तुझी ती इच्छा तू आमच्या चरणांवर ठेव आणि प्रार्थना कर, स्वामी हे मला हवे आहे, पण जर यात माझे हित नसेल तर ते घडवू नका. बाळा, तुझे हे शब्द तुला मुक्त करतील, कारण जिथे इच्छा आमच्यावर सोडली जाते तिथे दुःख, अपयश, ताण आणि असंतोष आपोआप दूर पळून जातात. बाळा, कधी कधी तुझ्या मनात विचार येतो की माझ्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी या घडलेल्या नाहीत. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, त्या तुझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त सुंदरपणे तुझ्यासाठी गोष्टी या घडत आहेत. कधी कधी तुम्ही अपयशी होता, तुमच्या मनासारखे काही घडत नाही. कितीही प्रयत्न केले तरी त्यामध्ये मनासारखे यश तुम्हाला मिळत नाही, कारण आम्ही तुम्हाला अधिक मोठे यश देणार असतो. त्यामुळेच हे सारखे सारखे अपयश तुमच्या वाट्याला येत असते. पण बाळा, म्हणून याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही तुमचे प्रयत्नच करणे सोडून द्यायचे, तर अजिबातच नाही. कारण हे तुमचे सततचे अपयशच तुमच्या यशाच्या पायऱ्या आहेत.
या अपयशाच्या पायऱ्या चढत चढतच तुम्ही तुमच्या यशाचे शिखर हे गाठणार आहात. त्यामुळे कितीही अपयश आले तरी तुमचे प्रयत्न करणे तुम्ही कधीच सोडू नका. अपयश हीच यशाची पायरी आहे हे लक्षात ठेवा. बाळांनो, कधी तुम्ही अपयशी होता कारण आम्ही तुम्हाला अधिक मोठे यश देणार असतो. कधी कोणीतरी व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते कारण आम्ही तुला खऱ्या आत्मीयतेशी भेट घडवणार असतो. कधी तुमचे मन रडते, पण त्यावेळेस आमचे हृदय तुमच्यासाठी हसत असते, आनंदी असते, कारण आम्हाला माहिती असते की काही काळाने तुम्हाला आमचे प्रेम जाणवणार, आमच्या योजना तुम्हाला कळणार आणि तेव्हा तुम्ही खूप आनंदी आणि समाधानी होणार. बाळांनो, इच्छा ठेवा, पण आमच्या चरणांवर ठेवा. तुम्ही जे काही करता ते आमच्या चरणांवर तुम्ही ठेवा, त्यात आमचे नाव ठेवा. तुम्ही जे स्वप्न पाहत आहात ते आमच्या कृपेने पूर्ण होऊ दे. जेव्हा तुमच्या इच्छेचे केंद्र तुम्ही स्वतः राहता तेव्हा हे जग तुमचा अहंकार, तुमचा मीपणा तुम्हाला तोडतो. पण जेव्हा तुमच्या इच्छेचे केंद्र तुम्ही आम्हाला मानता तेव्हा जे मिळालेले आहे ते कितीतरी पटीने तुम्हाला सुख समाधान देत असते. तुम्ही आमच्या चरणाशी जोडून राहता आणि जेव्हा तुम्ही आमच्या चरणांशी जोडून राहता तेव्हा कोणत्याही प्रकारचा अहंकार, गर्व तुम्हाला स्पर्श देखील करू शकत नाही. जेव्हा तुम्ही आमच्या चरणांशी जोडता तेव्हा हे जग तुमच्या पायाशी येते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही एक विचार करा. एक लहान मूल आपल्या आईकडे काहीतरी मागते तेव्हा त्याची आई त्याला नेहमी त्याच्या मागणीनुसार देत नाही, तर कधी त्या मुलाला ते देण्यापासून ती थांबवते, कधी थोडा उशीर करते, तर कधी काही थोडा वेळच देते, पण शेवटी देते त्याच्या कल्याणासाठी. आम्हीही तसेच करत असतो. बाळा, जेव्हा तू म्हणशील, स्वामी माझ्या सर्व इच्छा आता तुमच्या चरणांवर आहेत, तेव्हा तुला कळेल की आयुष्य किती हलके, किती सुखद तुझे बनलेले आहे. त्यावेळेस तू जगाला बदलायचा तुझा प्रयत्न थांबवशील आणि तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवायला शिकशील. त्यामुळे तू फक्त आमच्या इच्छेत इच्छा मानून चाल. तुझ्या सर्व इच्छा, तुझी सर्व स्वप्ने ही आमच्या चरणांवर सोपव.
त्यामुळे तुझे कल्याणच होणार आहे. विश्वास ठेव बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जेव्हा तुम्ही आम्हाला म्हणता माझं काहीच माझ्या मनासारखं होत नाही, कारण बाळा आम्ही तुला तुझ्या मनापेक्षा जास्त मोठे सुख देणार आहोत. त्यामुळेच तुझ्या मनासारखे हे घडत नाही. आम्ही तुला तुझ्या मर्यादित अपेक्षेपेक्षा अमर्याद आनंद देऊ इच्छितो. तू फक्त इतकेच कर, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी तू म्हण, स्वामी माझे जीवन, माझ्या इच्छा, माझ्या अपेक्षा सगळं काही तुमच्यावर मी सोपवलेलं आहे. आता तुम्हीच सर्व काही पाहून घ्या. इतके साधं वाक्य, पण त्यात तुझं संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद आहे. ज्यावेळेस तू आमच्याच इच्छेमध्ये इच्छा मानशील तर तुला न मिळालेले देखील मिळेल, तुझे हरवलेले परत येईल आणि जे तुझे आहे ते कायमचे टिकेल. अपेक्षेपेक्षा जास्त सुख मिळणे म्हणजे आमच्याकडून तुम्हाला जे मिळाले आहे ते अनुभवायच्या पलीकडचे वरदान आहे. बाळा, तू फक्त इतके ठरव की मी माझं आयुष्य माझ्या हातात न ठेवता माझ्या स्वामींच्या चरणात ठेवीन. माझी सर्व इच्छा मी स्वामींना अर्पण करीन. माझं ध्येय, माझी स्वप्ने, माझे आयुष्य सर्व काही माझ्या स्वामींचीच आहे. मग तेव्हा बघ कसे तुम्ही शांत होता. तुमची प्रत्येक चिंता, काळजी ही विरघळते. कसे तुमचे आयुष्य अचानक आशीर्वादांनी भरून जाते. बाळा, तू फक्त आमच्या मार्गाने चाल, आमचे नाव घे, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि बघ आम्ही तुला तुझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त सुखी करू. आमचे प्रेम अमर्याद आहे आणि आमची कृपा अनंत आहे. तू फक्त आमच्या इच्छेत इच्छा मानून चाल. सुख तुझ्या शोधात नव्हे तर तुझ्या समर्पणात आहे. काळजी करू नकोस. तुझे संपूर्ण जीवन, तुझ्या सर्व इच्छा, तुझी सर्व स्वप्ने तू आमच्या चरणांवर सोपव. तुझे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.